नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या थंबनेलच्या फोटोमध्ये देशाच्या अर्थमंत्र्यासोबत मुख्यमंत्री पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार व्यक्त करताना दिसत आहेत. त्याचं मुख्य कारण अर्थात तीस हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या वाट्याला आलेत आणि पाच तासामध्ये हैदराबादवरून मुंबईला तुम्ही पोहोचू शकता. नवीन रेल कॉरिडॉर, सुपरफास्ट ट्रेन आणि महाराष्ट्रातली नऊ स्थानकं आहेत की जे त्याचे लाभार्थी असतील. त्यासोबतच कोल्हापूर ते वैभववाडी, खरं म्हणजे दीर्घकाळापासून ना मराठवाडा घ्या, पश्चिम महाराष्ट्र घ्या, विदर्भ घ्या, त्याची मागणी होती की अरे कोकणाला जोडा. तर त्या संदर्भामध्ये पण महत्त्वाची घडामोड झाली आहे. आणि मुख्यमंत्री जसं पुष्पगुच्छ देताना त्यांचा आभार मानताना ते दिसत आहेत, तशीच त्यांची जबाबदारी पण आहे की राज्याला सुद्धा याच्यामध्ये मोठा वाटा उचलावा लागेल. आणि त्यामुळं जसं जसं मी तुम्हाला हे सांगत जाईल की कोल्हापुरातनं तुम्ही सावंतवाडीला कसे पोहोचणार आहात किंवा हैदराबादमधनं मुंबईला कसे पोहोचणार आहात, तर तुम्हाला अंदाज येईल की कुठे भूसंपादन होईल, कुठे थांबे असतील आणि हे काम केव्हा पूर्ण होणार आहे. सो गेली अनेक वर्षापासनं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण रेल्वेला जोडण्याचं जे स्वप्न आहे ते पुरं करा असं म्हटलं जात होतं, ते पुरं होणार आहे. आणि थोडं थोडं का नाही तर हा तो कोल्हापूर वैभववाडी किंवा सावंतवाडी हा जो मार्ग आहे तो एकशे सात पूर्णांक पासष्ट किलोमीटरचा असणार आहे. त्याच्यासाठीचं भूसंपादन आहे सहाशे अडतीस पूर्णांक सहा हेक्टर, खर्च आहे सहा हजार तीनशे कोटी रुपये. आणि तिथे मुख्यमंत्र्यांना का मी घेतले तुमच्या लक्षात येईल, तर केंद्र आणि राज्य सरकारांचा पन्नास पन्नास टक्के वाटा आहे. याचा कालावधी आहे पंचावन्न महिने. लक्षात ठेवा, फक्तच घोषणा झाली असं नाही, तर प्रत्यक्षामध्ये कामाला सुरुवात होणार आहे कधी, तर पुढील वर्षी दोन हजार सत्तावीस मध्ये कामाला सुरुवात होईल. केंद्रीय अर्थसंकल्पात रेल्वेसाठी केलेल्या तरतुदीपैकी ती पण सांगेन मी तुम्हाला, तीस हजार कोटी रुपये जे महाराष्ट्राला मिळत आहेत त्यातल्या केंद्र सरकारचा वाटा असणार आहे हा कोल्हापूर वैभववाडी मार्गासाठी तीन हजार चारशे अकरा कोटी रुपयाचा. गेल्या चाळीस वर्षापासूनची ही मागणी होती आणि ती मागणी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्पामध्ये तात्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी तीन हजार दोनशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी देऊन त्याला मंजुरी दिली होती. त्याच्यातला आत्ता हा पुढचा टप्पा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर, पन्हाळा, गगनबावडा या तालुक्यातून आणि कोकणातील वैभववाडी तालुक्यातून हा मार्ग जाणार आहे. अर्थात निसर्ग इतका छान आहे तिथे की त्या निसर्गाच्या तो कुशीतनं जाणार आहे आणि त्याच्याबद्दलची पर्यावरणीय चर्चा वगैरे होत राहील.
या मार्गावर अठ्ठावीस किलोमीटर लांबीचे एकूण सत्तावीस बोगदे आहेत. सर्वात मोठा बोगदा हा तीन पूर्णांक शहाण्णव किलोमीटर लांबीचा आहे. दोन किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे तीन तर त्यापेक्षा कमी लांबीचे चोवीस बोगदे आहेत. या मार्गावरील रस्त्यावर पंचावन्न उड्डाण पुलं, रस्त्याखाली अडुसष्ट पुलं असतील. यासह छोटे पूल चौऱ्याहत्तर तर मोठे पूल पंचावन्न असतील. या मार्गावर एकूण दहा स्थानकं प्रस्तावित आहेत. छोटी मोठी इतकी पुलांची संख्या वाढण्याचं कारण काय? सह्याद्री आहे, कारण सह्याद्रीतनं तुम्हाला हा मार्ग घेऊन जायचा आहे. आणि त्यामुळं ह्या मार्गानंतर सगळ्यांना कल्पना आहे की पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि अगदी कोकणाकडं जाऊन तुम्हाला गोव्याचा सुद्धा मार्ग जो मध्य भारतातली मंडळी आहेत त्यांना तो अधिक सोपा सोयीचा होईल असं मला वाटतं आहे. कारण हा जो कोल्हापूर वैभववाडी या मार्गाला मंजुरी देत असताना दोन हजार सोळा साली हा मार्ग तेव्हा तीन हजार दोनशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा होता. यानंतर केंद्र आणि राज्य सरकार यांच्या वतीनं पन्नास पन्नास टक्के भागीदारीतून होणाऱ्या या प्रकल्पासाठी दोन हजार सतरामध्ये तीन हजार आठशे अडतीस कोटी रुपयाची तरतूद केली. पुन्हा हा प्रकल्प रगडला रखडला. गेल्या पावणे दहा वर्षात या प्रकल्पाचा खर्च जवळपास दुप्पट म्हणजेच सहा हजार तीनशे कोटीवरती गेला आहे. भूसंपादनासाठी बाराशे कोटी रुपये, जे सहाशे अडतीस पूर्णांक सहा हेक्टर एवढं भूसंपादन होणार आहे. अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यानच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस या प्रकल्प यांनी या प्रकल्पासाठी भूसंपादन करा अशा सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे भूसंपादन सुरू आहे. हा झाला एक मार्ग. आता ह्या मार्गाबद्दलचे व्यापारी आणि इतर जे परिणाम आहेत ते सकारात्मकच असणार आहेत आणि त्याबरोबर एन्व्हायरमेंटल प्रकल्पाचे संपूर्ण डिटेल्स आले की आपण त्याची पण चर्चा करू. पण याचबरोबर दुसऱ्या मुंबई पुणे हैदराबाद हायस्पीड मार्गाची जी घोषणा झाली आणि ते गेली तीन वर्ष तो मार्ग चर्चेत आहे, तर त्या मार्गासंदर्भातले तपशील पण माझ्याकडे आहेत. या मार्गाचा जो मुंबई पुणे हैदराबाद या दरम्यानचा हायस्पीड कॉरिडॉर आहे, अर्थात बुलेट ट्रेन धावणार आहे, या मार्गाचा डी पी आर हा रेल्वे बोर्डाकडं दोन हजार म्हणजे यापूर्वी सादर झाला होता. त्यामुळे दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या आर्थिक वर्षात या मार्गासाठी काम सुरू होऊ शकेल का अशी प्रतीक्षा होती आणि त्याच्यासाठीची घोषणा झालेली आहे. पण संपूर्ण बजेट जर बघितलं आपण तर तो मार्ग केव्हा सुरू होणार ह्या संदर्भातली माहिती नाही आहे, प्रत्यक्ष घोषणा केलेली नाही आहे. पण सातशे सदुसष्ट किलोमीटरचा हा जो मार्ग आहे त्या मार्गावरती दोनशे वीस ते तीनशे पन्नास किलोमीटर प्रति तास ह्या वेगानं ही रेल्वे गाडी धावेल. पुणे मुंबई आणि पुणे हैदराबाद हायस्पीड रेल्वे योजनेबद्दलची ही जी माहिती आहे त्याच्यामध्ये उत्सुकता आहे ती ह्या मार्गाची, कारण पुणे मुंबई ह्या हायस्पीड मार्गावरती केवळ अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये तुम्ही पुण्यातनं मुंबईला जाऊ शकता. त्या हायस्पीड ट्रेनमुळं ती प्रत्यक्षात आल्यानंतर पुणे मुंबईकरांना जसं मुंबई हा अहमदाबाद जोडली जाते आहे तसा एक मोठा दिलासा असेल. एक तासानं तुमचं अंतर कमी होणार आहे.
आता हैदराबाद ते मुंबई या मार्गावरती तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे कुठले कुठले थांबे आहेत. अर्थात जेव्हा मुंबईवरून ट्रेन सुट सुटेल ती ऑब्व्हियसली मुंबई, त्याच्यानंतर ती नवी मुंबईला थांबेल, मग लोणावळ्यात थांबेल, पुण्यात थांबेल, दौंडला थांबेल, अकलूजला थांबेल. आणि म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल दौंडवरून तो मार्ग सोलापूर मार्गे जात नाहीये, तो मार्ग असा फिरून जातो आहे अकलूज, पंढरपूर, सोलापूर, कलबुर्गी, झहीराबाद आणि हैदराबाद अशा मार्गानं हा महामार्ग जातो आहे. आणि त्या महामार्गामुळं केवळ पाच तासामध्ये तुम्हाला हैदराबादवरून मुंबईला पोहोचता येईल. कालच्या अर्थसंकल्पामध्ये रेल्वे मंत्रालयाच्या इतिहासातली सर्वात मोठी अशी रेल्वेसाठीची तरतूद केली गेली आहे, ती आहे दोन पूर्णांक आठ लाख कोटी रुपये. नेमकी सांगायची झाली तर दोन पूर्णांक आठ लाख तेराशे सत्याहत्तर कोटी रुपये. त्याच्यामध्ये महाराष्ट्राला नेमका वाटा मी तुम्हाला सांगेन. पण ह्या सगळ्या मार्गामुळं कुणाला फायदा होणार आहे? तर अर्थात सोलापूर जिल्ह्याला फायदा होईल, धाराशिव जिल्ह्याला फायदा होईल, लातूर जिल्ह्याला फायदा होईल, नाशिक जिल्ह्याला फायदा होईल. हां, पण नाशिक पुणे ही जी हायस्पीड ट्रेनची चर्चा होती त्याच्याबद्दलची कुठलीही तरतूद मला ह्या बजेटमध्ये दिसलेली नाही. पण त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या काही चालू आणि प्रस्तावित रेल्वे प्रकल्पासाठी काही तरतूद आहे. वर्धा ते नांदेड ह्या नवीन रेल्वे लाईन प्रकल्पासाठी जो यवतमाळ आणि हिंगोली शहराला जोडेल त्याच्यासाठीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पनवेल कर्तस कर्जत पुणे ह्या रेल्वेच्या मार्गाच्या विस्तारीकरणासाठी काही गोष्टीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि ज्या सात कॉरिडॉरची घोषणा झाली आहे, high speed bullet train corridor, त्याच्यामध्ये दोन कॉरिडॉर हे महाराष्ट्राला उपयोगाचे आणि फायदेशीर आहे. बघा, असं आहे की सरकारवरती टीका जरूर केली पाहिजे. दिसतंय की भारतीय जनता पार्टीचं विभाजनवादी राजकारण आहे, पण त्याबरोबर त्यांच्या राजकारणाचा आणखीन एक भाग आहे आणि ते आहे डेव्हलपमेंट प्रोजेक्टला महत्त्व देणं, कॅपेक्स ज्याला आपण म्हणतो. कारण फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी केव्हा बनेल तुमची अर्थव्यवस्था, जेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त पायाभूत सुविधामध्ये पैसे गुंतवाल, त्यातनं रोजगार निर्मिती होते, कनेक्टिव्हिटी वाढते, व्यापार वाढतो, शिक्षण वाढतं आणि असंघटित क्षेत्रामध्ये सुद्धा मोठी उलाढाल होते. असं आहे की महाराष्ट्रानं या फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये आपला एक ट्रिलियन इकॉनॉमीचा वाटा उचलावा अशी मुख्यमंत्र्याची अपेक्षा, पंतप्रधानांची पण अपेक्षा. आणि म्हणूनच आपण पाहतोय लातूरपासून मुंबईला नवीन रस्ते महामार्ग, नागपूरपासून गोव्याला नवीन शक्तिपीठ महामार्ग, मध्येच आपण समृद्धी महामार्ग पूर्ण केला आहे, नाशिक पुणे मार्गाची घोषणा झाली आहे. ही जशी विकासाच्या प्रारूपाची गोष्ट आहे तशीच ती गोष्ट आहे महाराष्ट्राचं ह्या विकासाच्या प्रारूपामध्ये एक ट्रिलियन इकॉनॉमीचं अपेक्षित असलेलं कॉन्ट्रीब्युशन आणि त्यासाठी ही उलाढाल होते. आणि म्हणून सरकारवर टीका करत असताना सरकारनं केलेल्या काही पायाभूत सुविधेच्या चांगल्या गोष्टी त्याची पण महाराष्ट्राला ओळख करून द्यायला हवी. याचा अर्थ आपण सरकारवरती अनाठाई टीका करत नाही, ही ही भाग हाही भाव स्पष्ट होतो. सो थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती की तुम्ही हे लाखोच्या संख्येनं पाहत आहात त्याबद्दल आभारीच आहे, पण हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांकडे जाऊ दे. त्यांना सांगा की साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये आकडेवारींच्या संदर्भामध्ये फारसं गुंतागुंतीची माहिती न देता आणि महत्त्वाचं म्हणजे सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कोणताही राजकीय अभिनिवेश न घेता हा सुरू आहे. आणि त्यामुळे तो महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये जाऊन तो त्यांनी पाहायला हवा. तेवढंच करा तुम्ही फक्त. थांबूया.